खासदार लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनास आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी फिरवली पाठ. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या akole येथील प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. मात्र यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे व राष्ट्रवादीचे नेते कैलासराव वाकचौरे या कार्यक्रमास अनुपस्थित असल्यामुळे संपूर्ण कार्यक्रमात चर्चेला उधाण आलं होतं. ह्याची दखल पालकमंत्री विखे यांनी घेऊन त्यांनी आपल्या भाषणात अनुपस्थितीबाबत टोलेबाजी करताच कार्यक्रमात एकच हशा पिकला. यामुळे आमदार डॉक्टर किरण लहामटे व शिवसेना जिल्हा संपर्कप्रमुख बाजीराव दराडे यांच्यातील महायुतीतील वाद पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. येत्या काळात akole तालुक्यातील राजकीय घडामोडीत अनेक ट्विस्ट समोर येणार असल्याचं दिसत आहे. तसेच आमदार डॉक्टर किरण लहामटे हे निलेश लंके यांच्याप्रमाणेच पुन्हा शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्याचा चर्चा तालुक्यात मोठ्या प्रमाणात रंगू लागल्या आहेत. तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काही पदाधिकारी व डॉक्टर लहामटे समर्थक यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट ही महायुती विरोधातील उमेदवारांच्या समर्थनार्थ असल्याचं दिसत आहे. यामुळे येत्या काळात आमदार लहामटे महायुतीचे उमेदवार लोखंडे यांचा प्रचार करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अकोले न्यूजसाठी संपादक अमोल पवार, akole.